K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर बऱ्यापैकी आपण शेतकऱ्यांना एक अंदाज देतो, सद्यस्थितीची माहिती देतो की मार्केटमध्ये उद्याच्या भविष्य काळात काय घडणार आहे. भले पावसाचं संकट असू द्या, पण संकटामध्ये सुद्धा आपल्याला संकटावरती मात करून आपल्या मालाचे पैसे करता आले पाहिजेत. आणि या संधीचा फायदा जाग्यावर घेणारा ग्राहक घेतोय का, पावसाचं कारण सांगून आपला रेट कमी जातोय का, हे पाहणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो शेतकऱ्यांना की तुम्ही जागेवरती सौदा करताना एकदम मोकळं या. परंतु या सर्व गोष्टीमध्ये जर आपल्या अपेक्षेप्रमाणे जर रेट मिळाले तर मला असं वाटतं की आपण समाधानी होता आणि माल देऊन टाकता. पण खऱ्या अर्थाने तो माल कोणत्या क्वालिटीचा होता, आपल्याला मार्केटमध्ये गेल्यानंतर रेट काय मिळला असता, हे ज्यावेळेस आपण पाहायला मोकळं आलं पाहिजे. परंतु आज मी ऑडिओ क्लिप प्रसारित केली होती पंढरपूर तालुक्यातली, मी नाव त्यावेळेस घेतलेलं नव्हतं, परंतु आज त्यांचं मी नावही सांगतो, गावही सांगतो आणि तालुका जिल्हाही सांगतो. परंतु या शेतकऱ्यानं अभ्यास केला. तो अभ्यास काय केला की ज्यावेळेस 80-85चा जागेवरची रेट होता त्यावेळेस मी त्यांना अंदाज दिला होता की पुढे जाऊन रेट वाढणार आहेत आणि रेट वाढत असताना आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. 80-85चा रेट 120 पर्यंत जाऊन पोहोचला. 120चा आल्यावर त्यांची ऑडिओ क्लिप आपण प्रसारित केली. ऑडिओ क्लिप प्रसारित करत असताना पुन्हा त्यांनी परत मी त्यांना सांगितलं की थोडंसं थांबा, त्यांना 135 रुपये, 142 रुपये, 142 रुपये रेट मागितला.
बेचाळीस.
परंतु त्यानंतरच्या घडामोडी आपण पाहिल्या तर आता त्यांचं नाव विचारू आपण, त्यांचं गाव विचारू, तालुका विचारू आणि त्यांचा अनुभव विचारू. तुमचं नाव सांगा.
अतुल तोंडले, गाव शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूरच्या अगदी जवळ गाव आहे आणि हे जुनं गाव आहे की ज्यावेळेस या गावामध्ये मी भेटी दिलेल्या आहेत. माझे टेंभुर्णीला मार्केट चालू असताना या गावातले बरेचसे शेतकरी होते, इंदापूरला बरेचसे शेतकरी होते, पण बऱ्याचशा भागा या जागेवर जाण्याचं प्रमाण त्या भागात जास्त होतं. तर मला हे सांगा की तुम्ही या सीझनला ऑडिओ क्लिप माझी व्हिडिओ दररोज ऐकत होता, तुमचे काय काय अनुभव राहिले आणि आज तुम्हाला मार्केटमध्ये आल्यानंतर काय अनुभव राहिला?
हो, ऐकलं. मार्केटमध्ये ज्या टायमिला 85-90चा रेट चालू होता किंवा हायेस्ट टॉप क्वालिटीचा 100 रुपये रेट चालू होता, त्या टायमिला तुमची जी ऑडिओ क्लिप झाली होती की पावसाचं वातावरण उघडू द्या आणि त्यानंतर ज्या टायमिला वातावरण क्लिअर होईल आणि बकरीचा इफेक्ट संपेल त्या टायमिला मार्केट वाढेल, त्या टायमिला मी आपोआप थांबलो होतो. बकरीद झाल्यानंतर आपला माल 120 पर्यंत मागत होते, पण आपलं फोनवर संभाषण झाल्यानंतर आपण थांबलो. संभाषण थांबल्यानंतर 2 दिवसात मार्केट 120 142 रुपये झालं. पण 142 झाल्यानंतर पुन्हा नंतर पाऊस चालू झाला, व्यापारी थोडं कमी मागायला लागली. पण तुम्ही सांगितले पाऊस उघडल्यानंतर अजून रेट वाढतील, तर अजून मी थोडंसं थांबलो असताना आता पाऊस 1-2 दिवसात उघडत आहे. तर आज काल माझा माल 137 रुपयांनी पुन्हा मागितला. मग परत आज उद्या वातावरण क्लिअर झालं तर पुन्हा 142 145 पर्यंत जाईल. आणि सगळं झाल्यानंतर तुम्ही म्हणता की मोकळं मार्केटला या, तर मोकळं मार्केटला येण्यापेक्षा मी मालच घेऊन मार्केटला आलो. तर आज माझा 90 रुपये गोटीपासून 200 रुपयेपर्यंत माल विकलाय.
पण खऱ्या अर्थानं मार्केटला आल्याच्या नंतर ग्राहकाच्या बोलीला म्हणजे निलावामध्ये किती कॅरेट असले पाहिजे. आता तुम्ही अनुभवलं, जर लोडर असेल तर त्याला जेवढा मोठा लॉट असेल तेवढी बोली जास्त वाढली जाते आणि थोडा माल इथं लोकलला विकला जातो.
हो, बरोबर.
आता आज तुमचा 200 रुपये किलो गेला, पण मी माझं नेहमी सांगतो की मी मार्केटिंग 200चं कधीच करणार नाही. आता याचं ॲव्हरेज काय जातं त्याचं मार्केटिंग आपल्याला महत्वाचं आहे. खऱ्या अर्थानं आता हा जो माल आहे हा जागेवरती घेतलाच नसता यांचा, म्हणजे ज्यावेळेस त्यांचा 142 होते हा माल घेतला नसता, माल गेला असता इथून पुढे 120 ते 200 रुपये हा माल त्यांचा गेला असता. मी Nashik ला असताना सुद्धा एक व्हिडिओ बनवली होती. एका शेतकऱ्यांनी म्हणजे पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील टाकळे आजीचा शेतकरी होते गावडे, 60 कॅरेट व्यापारी घेऊन गेला आणि 110 कॅरेट रिजेक्ट झाले. म्हणजे जर 110 कॅरेट रिजेक्ट होत असेल तर आज मला सांगा 30-35% माल फक्त जातोय आणि 35% मालामध्ये ह्याच्यामध्ये आपलं किती नुकसान होतंय हे पाहण्यासाठी मोकळं मार्केटला आलं पाहिजे. त्यावेळेस ते माल घेऊन आले, त्यांनी सांगितलं मी सगळाच जर माल मार्केटला आणला असता तर माझ्या मालाचे अजून पैसे वाढले असते. खरं तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकरी भयभीत आहे आणि शेतकऱ्याला जो फायदा घेत नाही तो आळशी माणूस. प्रत्येक जण फायदाच घेण्याला टपलेला आहे. मग तो माझ्यासारखा आडत्या जरी म्हणलं तरी आडत्याची भावना माल येऊ द्या हीच असती. परंतु मी आजपर्यंत अनेक दिवस सांगितलेलं आहे की मला माल आणण्यापेक्षा तुम्ही मोकळे या, जागेवरचे रेट पहा आणि मग आपल्याला योग्य की अयोग्य ठरवा. परंतु आज यांचा 90 रुपयापासून 200 रुपये किलो जात असताना आज त्यांना गाडी ज्यावेळेस पुण्याला आणि K D चौधरीकडे निघाली तर 137 रुपये लगेच मागितला जातो, 132-35चा रेट 2 रुपये लगेच वाढला जातोय. पण सगळीकडे मित्र पाऊस आहे आणि काही भागात शेतकऱ्यांकडे पाऊस नाहीये, तिथला माल सुकलेला आहे. परंतु पुढे विकणाऱ्या ठिकाणी सुद्धा पाऊस आहे, आपल्या इथल्या विक्रीच्या ठिकाणी सुद्धा पाऊस आहे. माल ओले आले की ओलं वाळलं धुपू धुपू पेटते, तसा प्रकार आज मार्केटमध्ये सगळीकडे झालेला आहे. डागी माल जास्त आहेत, अगदी बुरशीचे माल जास्त आहेत आणि ह्याच्यामध्ये सोन्यासारखा माल हा कमी रेटमध्ये जाऊ शकतोय का अशी सुद्धा भीती प्रत्येकाच्या मनात आहे. परंतु आज मी इथं पाहिलं की आज 20-25 रुपये पण गोटी विकली जाते, 40-50 पण विकली जाते गोटी, 60-70 पण विकली जाते आणि 80-90 रुपये पण गोटी विकली जाते. पण हाच जर आज पाऊस नसता तर गोटी 100-110 रुपये पाहायला भेटली असती. जर 100-110 रुपये रेट गोटी गेली असती तर गोटीच्या भागात सौदे झालेले आहेत. आणि आज अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्याला मी ज्या वेळेस बोलतं केलं तर शेतकऱ्यांनी आज 10 कॅरेट आणली, पण 10 कॅरेट आणताना 90 रुपये जो गेलेला माल आहे हे 90 रुपये किलो गेलेला माल आहे. खरं तर हा माल खूप लहान आहे, त्या साईजच्या हिशोबाने 90 रुपये गेलेला आहे. हा 120 रुपये किलो गेलेला आहे.
अतिशय माल चांगला आहे, परंतु पावसाचं सगळं वातावरण असल्यामुळं माझ्या अपेक्षेने अजून याची रेट वाढलेच पाहिजे होते, परंतु शेवट परिस्थितीनुसार आम्हाला मार्केटिंगमध्ये विकावंच लागतो. आणि त्यानंतर 165 रुपये किलो माल हा विकला गेलेला आहे. साईज चांगली आहे आणि ग्लिजिंग पण चांगली आहे आणि माल विशेष मध्ये मजबूत आहे. आतून बाऊल होण्याचा प्रश्न नाही आणि बॉक्समध्ये जरी टाकला तरी माल साडणार नाही, एवढा सुका माल आहे. आपल्या भागात पाऊस नाहीये, परंतु पाऊस सांगून, पावसाचं कारण सांगून आपल्याला भयभीत केलं जातं.
नाही कमी पाऊस.
मागच्या 25 मेला मी ज्यावेळेस सांगितलं होतं की काही दिवसांनी रेट वाढणार आहेत आणि 28 तारखेला, 28 मेला पाऊस उघडलेला होता आणि मला वाटतं 2 का 3 तारखेला बकरी ईद होती. बकरी ईदच्या नंतर रेट 100% वाढणार आहे हे ज्यावेळेस सांगितलं तसे रेट वाढत गेले आणि आज 200 रुपये किलो माल विकला जात असताना माझ्या शेतकऱ्याला कुठेतरी जागेवर फसवलं जातंय का की मार्केटमध्ये फसला जातोय हे पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी काय केलं पाहिजे, तुमच्या शेजारची आजूबाजूची मार्केट पहा, जागेवरचे 4 सौदे चेक करा आणि मग K D Choudhari डाळिंब यार्ड पुणेला किंवा K D Choudhari डाळिंब यार्ड Nashik ला भेट द्या. हे माझं वाक्य आहे. आणि आजही शेतकरी पावसामध्ये माल आणून हलका माल असला तरी चांगलाच विकतोय आणि भारी माल असेल तर चांगलाच विकला जातोय. तर मला आज सांगा की आता तुम्ही एवढ्या ह्याच्यामध्ये आज तुमचं भावना काय झाल्यात आज हे सगळे विक्री झाल्याच्या नंतर?
माल आमचा चांगल्याच रेटमध्ये विकला. आम्ही जर दुसऱ्या मार्केटला गेलो असतो तर हे माल साधारण 60-65 रुपयापासून इथं वकल 100-110 रुपयेपर्यंत गेला असता. पण मालाचं साईज आणि क्वालिटीचं बाकी मार्केटला मोल होत नाही किंवा ती किंमत निघत नाही, ती किंमत तुमच्याकडे निघते, ती माहीत असल्यामुळे तर आम्ही इथं आलो होतो. आणि मार्केटिंगच्या बाबतीत गेल्या वर्षी देखील माझा अनुभव, ज्या टायमिला 105 110 माल मागत होते, मी माल महिना तटवला, पण नंतर 142 विकला, का तर तुमचा सद्यस्थितीची माहिती येत होती.
मित्र, तुम्हाला आवर्जून सांगतो, पैसे रोख मिळतात म्हणून आपण जागेवरती कमी भाव द्यायचा का, किंवा एखाद्या मार्केटमध्ये गेलं रोख पैसे मिळतात म्हणून कमी भाव विकून यायचं का? तर 4-10 दिवस पट्टी पेटला आमच्याकडे नक्कीच लेट देणार, हक्कानी सांगणार, पण तुमचे पैसे वाढून देणार. परंतु तात्काळ पेमेंट देण्याची व्यवस्था आपण जर करायचा प्रयत्न केला तरी करोडो रुपयाचा हा व्यापाऱ्यांच्यावरती लोड टाकून त्यांच्याकडनं रेट खेचायचं काम आजपर्यंत करतोय आपण. ऊस जर कारखान्यात टाकलं तर 1.5 वर्ष आपल्याला पेमेंट यायला लागते, पण आज ओला माल आहे तो बाहेर जाऊन तो सडतोय की चांगला जातोय, त्याची विक्री आपल्याला इथपर्यंत येते का नाही येते अशी परिस्थिती आहे. त्यामुळं मार्केटमध्ये, पुणे मार्केटमध्ये माल टाकला तरी व्यापारी सांगतात, शेतकरी सांगतात 25-25, 30-30 रुपये किलोचे फरक K D Choudhari आणि इतरात दिसतायत, जागेवरती दिसतायत, इथं मार्केटला दिसतायत. त्यामुळे एकदा मोकळं मार्केटला या.
आणि बरं असे सद्यस्थितीचा किंवा मार्केटिंगचा माहिती देणार असं म्हणजे मग कुठलाच आडतीवाला किंवा कुठलाच माणूस नाही. आणि ज्या टायमिला मार्केटची मंदी असते त्या टायमिला लगेच व्यापारी मंदी लगेच दुसऱ्या दिवशी करते, सौदे करते आणि ती जी आलेली कळूच देत नाही.
म्हणते सौदे होतात, होतात सौदे.
पण ज्या टायमिला तुम्ही सद्यस्थिती किंवा माहिती सांगताय त्या टायमिला आम्हाला पुढचं टायमिंग किंवा ती जी परिस्थिती माहिती होते त्या टायमिला आम्ही जर व्यवहार काढून दिला तर आपोआप रेट वाढते. पण व्यापारी त्याचा फायदा घेऊन मंदीत भरपूर सौदे करून स्वस्तात माल घेते.
K D Choudhary हे एक विक्री ठिकाण, हे एका दिवसात उभं राहिलेलं ठिकाण नाही. 50 वर्षाची या फर्मला परंपरा आहे, शेतकऱ्याशी नाळ जुळलेली आहे आणि आज महाराष्ट्र नाही, 3 राज्यामध्ये शेतकऱ्याशी नाळ जुळल्यामुळं Rajasthan मध्ये आता काय आहे, Gujrat मध्ये काय आहे, कर्नाटकमध्ये काय आहे, मध्य प्रदेशमध्ये काय आहे आणि महाराष्ट्रात काय, हे सगळीकडनं आम्हाला ऑटोमॅटिक कळतं. आणि देशभरात माल जात असल्यामुळं कोणत्या भागात डिमांड आहे, कुठं आंबा चालू आहे, कुठं लिची चालू आहे, हे सर्व आपल्यापर्यंत आम्ही प्राप्त करून देण्याचा प्रयत्न करतो. आणि आज खऱ्या अर्थानं तेल्याने किती लोकांना ग्रासलेले आहे याचे सुद्धा मला अंदाज येत आहेत. काही भागात 70-70% तेल्यानी बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि काही ठिकाणी बुरशीनी बागा उद्ध्वस्त होत आहेत. त्यामुळे जो राहील तो अगदी नशिबान शेतकरी राहील, पण खूप अग्निपरीक्षा घेऊन तो राहील, कारण उकळत्या तेलातनं पैसा जसा बाहेर काढावा तसा यावर्षी आणि कायमच डाळिंबाची परीक्षा घेणारा हा आपला काळ आहे, परीक्षा घेणारा हा वेळ आहे. त्यामुळं मी शेतकऱ्यांना सांगेल की आज तोंडलेंनी जो अनुभव घेतला आणि जे कोण आले नसतील त्यांच्यासाठी सुद्धा ते सांगतील की त्यांनी काय केलं पाहिजे. तर मी सांगेल की आज जे शेतकरी आलेले नाहीत किंवा जागेपर्यंत ते जागेवर देण्याचा प्रयत्न करतात, अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल?
मार्केटला मोकळं येऊन तर मालाची काय रेट होतो किंवा काय परिस्थिती बघितली तर पाहिजेलच, पण माल घेऊन आले देखील आपल्या मालाची किंमत काय आहे किंवा मालाचं मोल किंवा मालाचं किंमत इथं बरोबर ह्या मार्केटला होते आणि मालाचा रेट निघतोय. बाकी या मार्केटला अजिबात रेट निघत नाही.
हे रेट निघण्याचं एकच कारण सांगतो, दुधासारखा रतीब आपण व्यापाऱ्यांना देतोय 12 महिने. इथला महाराष्ट्रातला सीझन संपला की Rajasthan मध्ये माल मिळतोय, Rajasthan ला सीझन संपला की Gujrat मध्ये मिळतोय आणि Gujrat मधला सीझन संपला की महाराष्ट्रात माल मिळतोय. त्यामुळे K D चौधरीकडे सगळीकडे जे व्यापारी मार्केटला टिकून आहे, त्यामुळं ह्या व्यापाऱ्यांना माहिती की K D Choudhary शिवाय आपल्याला पर्याय नाही, आपल्याला इथेच चाललं तर आपली पोटं भरणार आहेत. त्यामुळे असंख्य व्यापारी आपल्याकडे जोडल्यामुळं माझ्या शेतकरी वर्गाचा फायदा होतोय आणि तो झालाच पाहिजे या भावनेतनं आम्ही सुद्धा त्यांना करोडो रुपयाच्या व्यवहारामधून एक ताकद देऊन आपल्यापर्यंत चांगले पैसे घडवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही सुद्धा जर जागेवर देत असाल किंवा इतर मार्केटला असेल तर एकदा मोकळे या आणि मार्केटिंगची पाहणी करा, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.